तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी आज तुम्हाला घेऊन आलो वसमतच्या बैल बाजारामध्ये. तर मित्रांनो पाहू शकता बाजार खूप चांगला भरलेला आहे. तर ह्या बाजारामध्ये तुम्हाला गावरान खिलार पण बैल येतात मित्रांनो, लाल लाल लेमणी पण बैल येतात, तर गोरी पण येतात मित्रांनो. संपूर्ण काय आज बाजाराची काय बा-, बाजार म्हणजे या वसमत बैल बाजाराची काय बाजार भाव आहे तुम्हाला ह्या आपल्या सोशल मीडियाद्वारे मी प्रत्येक बाजारामध्ये जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तालुका वसमत जिल्हा हिंगोली आहे. तर वसमत तालुक्याचा बाजार मित्रांनो खूप मोठा बाजार भरतो. तर हा बाजार दर मंगळवारी बाजार भरतो. तर आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार आहे. तर पाहू शकता व्यापाऱ्याचे पण बैल आलेले आहेत, शेतकऱ्याचे पण बैल आलेले आहेत. सुरुवातीला प्रत्येक व्हिडिओमध्ये सुरुवातीला मी शेतकऱ्याचे बैल दाखवत दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. मित्रांनो चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहायला आवड आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जवळपासच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे असं पण शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. आता तुम्हाला शेतकऱ्याचे पहिले टॉप क्वालिटीचे बैल गोरे दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर पाहू शकता बाजार भरायला सुरू झालेली आहे मित्रांनो. शेतकऱ्याचे व्यापाऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटीचे बैल या ठिकाणी बाजारामध्ये येत आहेत मित्रांनो. गोऱ्याची क्वालिटी पाहू शकता, पाठीमागून पुढून दोन्ही पण एक सारखा जोड आहे, पिवळ्या कलरमध्ये, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर पाहूया कोण्या गावचा हो? दाताला कसे जात आहे गोरे?
दाताला दोन दोन.
दाताला कोण दोन दोन आहेत. कामाची गॅरंटी पक्की?
पक्की पक्की.
कामाची गॅरंटी मित्रांनो पक्की आहे. हाईटला पण अंगात पण तुम्ही पाहू शकता. मारण्याची डिवण्याची बसण्याची गॅरंटी पक्की राहील.
पक्की पक्की.
हा, तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव पंचवीस सत्तावन्न.
हा, किती म्हणली किंमत?
याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. गिरगावचा जोड आहे मित्रांनो, पाहू शकता गोऱ्याची क्वालिटी मित्रांनो, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे, एका मापाचा जोड आहे. गिरगावचा जोड आहे मित्रांनो, वसमत तालुक्यामध्ये गिरगाव येते. तर पाहूया अं, काय सांगली याची किंमत हो? एक लाख दहा हजार आहे. दाताला कसं आहे? दाताला दोन दोन आहे आणि कामाची गॅरंटी पक्की, मारण्याची डिवण्याची मारण्याची डिवण्याची गॅरंटी मित्रांनो पक्की राहील. कोणाला पाहिजे असेल तर काका तुमचं नाव काय, किती म्हणली किंमत? तुमचा फोन नंबर सांगा एकदा. मित्रांनो फोन नंबर नाही यांचा, आता जोड विकला असता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बैल बाजारामध्ये आवई या गावचा मित्रांनो टॉप क्वालिटीचा जोड या ठिकाणी बाजारामध्ये आलेला आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, समोरून पुढून पाहू शकता, टॉपमध्ये जोड आहे. दाताला कसं आहे दादा हे? दाताला सहा सहा आहेत. काय म्हणली याची किंमत? दोन लाख वीस हजार रुपये किंमत सांगायची, थोडी कमी जास्त होईल. कामाची गॅरंटी दादा पक्की? कामाची गॅरंटी पक्की आहे ना? मारण्याची डिवण्याची? तुमचा एकदा फोन नंबर सांगा, एकदा पुन्हा सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकोणनव्वद चोवीस एकोणसाठ.
मित्रांनो आवई या गावचा जोड आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे, पाहू शकता तुम्ही, एका मापाचा आहे. टॉपमध्ये मित्रांनो जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे, पाहू शकता तुम्ही. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे त्यांचा.
मित्रांनो पाहू शकता यांच्या दावणीवर मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीचे मोठ्या मापाचे लहान मापाचे गोरे असतात. तर समोर मित्रांनो क- पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. दाताला कसा आहे?
शे दोन दोन.
दाताला दोन दोन आहेत. कामाची गॅरंटी पक्की, मारण्याची डुण्याची गॅरंटी पक्की राहील.
हो. हो.
तर अं, कोणाला पाहिजे असेल तर किती मला किंमत याची?
त्याची पंच्याऐंशी.
तुझा फोन नंबर सांग.
ब्याऐंशी त्रेसष्ट ब्याऐंशी नव्वद पंधरा.
मित्रांनो पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायला तर कमी जास्त होईल. आणि एकटा आहे का हे?
हा.
याची काय म्हणली?
त्याचे पन्नास.
याची पन्नास हजार रुपये किंमत सांगायला तर दाताला कसं आहे?
शे दोन.
दाताला दोन, कामाची गॅरंटी पक्की.
हो.
आणि हे जोड आहे ना मित्रांनो, गोऱ्याची क्वालिटी पाहू शकता, टॉप क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो.
हो.
दाताला कसे आहेत?
शे दोन सहा सात.
दाताला सहा सहा आहेत, कामाची गॅरंटी पक्की.
हो.
हा, तुमचा फोन नंबर सांगायचा पुन्हा.
ब्याऐंशी त्रेसष्ट ब्याऐंशी नव्वद पंधरा.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. मित्रांनो पाहू शकता मागलच्या व्हिडिओमध्ये परभणीच्या बाजारामध्ये मला कमेंट केले होत्या लोकांनी, खूप कमेंट केल्या होत्या. तर जांभळ्या कलरमध्ये काळ्या जांभळ्यामध्ये गोरं पाहिजेत. तर दाताला कसं आहे हे? दाताला दोन आहे, कामाची गॅरंटी पक्की.
दूध निकालेगा रुको इसका.
कामाची गॅरंटी मित्रांनो पक्की आहे. तर पाहू शकता गोरं हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. कोणाला पाहिजे असेल तर अं, किती म्हणली हो किंमत याची?
त्या टाकी त्यानं काय येऊन गावात दोघात दादाची मागी दिली.
हो, किती गोऱ्याची किंमत? पाच हजार किंमत सांगायला कमी जास्त होईल ना? कामाची गॅरंटी पक्की, गाडीला पक्काला लावलेला आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकोणनव्वद चोवीस एकोण.
तर मित्रांनो अं, खूप लोकांचे फोन आले होते मला काळ्या जांभळामध्ये पाहिजे म्हणून. तर आज आपल्या उस्मान बाजारामध्ये आलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. मित्रांनो जोड पाहू शकता, टॉप क्वालिटी मित्रांनो जोड आहे. हाईटला पण अंगात पण खूप मोठ्या मापाचा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. दोन साईड नंबर पाहू शकता तुम्ही.
एक चाळीस आहे दादा.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायला. दाताला कसं आता हे?
दाताला आलेले.
दाते आलेले आहेत, कामाची गॅरंटी पक्की, मारण्याची डुवण्याची बसण्याची.
पक्की सगळी. सगळी सगळी बांधून लेकराला सोडू द्या.
कोण्या गावचा जोड आहे?
हट्ट्याचा.
हट्याचा आहे. तुमचा फोन नंबर सांगायचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर बेचाळीस बेचाळीस अकरा.
हा, तर मित्रांनो मोठ्या मापाचा जोड आहे, पाहू शकता तुमच्या समोर आहे मित्रांनो, क्वालिटी तुमच्या समोर आहे. आणि यांच्यापाशी अजून एक बैल आहे. दाताला कसा आहे?
चार दात आहे.
दाताला चार आहे. किंमत किती? पंच्याहत्तर हजार का?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार मित्रांनो सांगायची किंमत आहे, थोडी कमी जास्त होईल. कामाची गॅरंटी पक्की राहील उमाट्या.
उभाट्या.
हा, तुमचा एकदा पुन्हा नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर बेचाळीस बेचाळीस अकरा.
मि- मित्रांनो यांच्यापाशी तीन बैल आहेत, हट्ट्याचे आहेत मित्रांनो. एक जोड आहे आणि एकटं बैल आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता.
दादा करा त्याचा हेड उभा राहा पुढे.
मित्रांनो पाहू शकता मोठ्या मापाचे एकटं बैल आहे, हाईटला पण अंगात अं, एक नंबर मित्रांनो आहे.
हो.
कोणाला पाहिजे असेल तर कोणा गावचं आहे?
गॅरंटी सर.
एरंडेश्वरच्या. दाताला कसं आहे?
दाती आले.
दाते अरे कामाची गॅरंटी पक्की.
गॅरंटी नंबर एक रुपया दूध.
कामाची गॅरंटी मित्रांनो पक्की आहे. कोणाला पाहिजे असेल तर अं, किती म्हणली किंमत याची? किंमत किती सांगली?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्याहत्तर झिरो नऊ चौऱ्याहत्तर पंच्याण्णव झिरो एक.
सत्याहत्तर हा हा कामाची गॅरंटी पक्की राहील, मारण्याची डुण्याची मारण्याची डुण्याची गॅरंटी पक्की राहील ना?
पक्की राहील, एक रुपया दूध नाही, गॅरंटी घ्या पक्की.
मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा. का किंमत आहे फक्त सांगायची पंच्याहत्तर हजार रुपये. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता बोब बोबडे पाटील यांच्या दावणीला मित्रांनो टॉप क्वालिटीचे गोरे आलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे, गोऱ्याची क्वालिटी पाहू शकता. दाताला कशा आहे तो?
आदत आदत आदत.
काय सांगली किंमत या गोऱ्याची?
या अ, जोड जोडी आहे ना ही? ही जोडी आहे का मित्रांनो? हे कडेचे दोन हात ना ते जोडे आहे, ही एक आणि ही एक मधलं. तर या जोडीची काय किंमत सांगली?
सांगायला पाच
पासष्ट हजार का मित्रांनो? सांगायची पासष्ट हजार आहे, कमी जास्त होईल. अवदातात वासरात मित्रांनो. कामाला पेटीला गाडीला पक्क धरलेले आहेत.
हा गाडीला
तर हे एकटे गोळीची काय सांगली?
पस्तीस.
याची पस्तीस हजार मित्रांनो. दाताला अवदात हे पण आहे. अं, तुमचं नाव काय?
गंगाधर गणपतराव बोबडे.
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बावन्न सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
कमी जास्त किंमत होईल ना मित्रांनो?
हम्म.
कमी जास्त किंमत होईल. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो, एकटं गोरा आहे. क्वालिटी तुमच्या समोर मित्रांनो, प्युअर लाल खंदारमध्ये गोरा आहे, पाहू शकता. आडगाव का? रणजीभाऊ आडगाव, आडगावचे मित्रांनो इथंच येते, आपल्या हाटेपाशी गाव आहे. तर अं, पाहूया दाताला कसं आहे दादा? दाताला अवदातामध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. कामाला पेटीला गाडी वकराला पक्क धरलं, बैलगाडीला मित्रांनो लावलेलं आहे.
बैलगाडी लावली.
तर काय म्हणली याची किंमत?
पंचावन्न.
पंचावन्न सांगायची, थोडी कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
सहासष्ट सहासष्ट पंच्याण्णव चौऱ्याऐंशी.
मारण्याची डुण्याची गॅरंटी पक्की. मित्रांनो, पाहू शकता, कोणाला एकटं गोरं पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. सांगायची किंमत किती म्हणली?
पंचावन्न.
पंचावन्न सांगायची आहे, थोडी कमी जास्त होईल. मित्रांनो, पाहू शकता, काकाने खूप चांगला क्वालिटीची मित्रांनो एकटं गो गोर आणलेला आहे. याची काय म्हणली हो किंमत?
याची पंचेचाळीस.
सांगायची मित्रांनो पंचेचाळीस. दाताला कसं आहे?
दोन दात.
दाताला दोन आहे. आणि कामाची गॅरंटी पक्की?
पूर्ण गॅरंटी.
मारण्याची, डुण्याची, बसण्याची गॅरंटी पक्की?
चेक चेक सगळी गॅरंटी.
कोण्या गावचा आहे?
आडगाव रंजे बुवा.
आडगावचा आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर साठ पंचवीस तेरा.
तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. आणि त्या त्या ठिकाणी पण एक गोरा आहे, अवदातामध्ये आहे, तर आडगावचाच आहे ते पण. कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मारण्याची डुण्याची गॅरंटी पक्की राहील ना मित्रांनो? पाहू शकता गो गोऱ्याची क्वालिटी मित्रांनो, एकसारखा जोड आहे मित्रांनो. जोड आहे ना हे?
हा, नंबर एक चांगले.
दाताला कसे आहे दादा? दाती अवदात आहेत का? आदत आहे. काय सांगली किंमत याची?
ऐंशी हजार रुपये.
कामाला पिटिलेलं आहे.
हो, सगळं आहे.
गाडी वकराला गाडी वकराला धरले?
हा, सगळं सगळं.
कामाला मित्रांनो धरलेले आहेत म्हणा. मारण्याची डुण्याची गॅरंटी पक्की राहील ना?
हो.
हा, तुझा फोन नंबर सांग.
पंच्याहत्तर सतरा त्र्याऐंशी शहाण्णव बावीस.
किती म्हणला किंमत?
ऐंशी हजार रुपये.
मित्रांनो, ऐंशी हजार सांगायची आहे जोडीची, कमी जास्त होईल. सांगायची किंमत असते बाजारामध्ये. अं, दोन्ही पण पाहू शकता गोरे, आदत गोरे आहेत मित्रांनो.
काम सगळं केलेलं आहे.
कामाची गॅरंटी मित्रांनो. गाडी वखराला पक्का धरलेले आहेत, कामाला पक्के धरलेले आहेत ना मित्रांनो? कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो, पाहू शकता, एकटं बैल आहे मित्रांनो. एकटं बैल कोणाला पाहिजे असेल, अं, तांबड्या मांड्यामध्ये आहे. तर दाताला कसं होईल?
सहा हजार.
दाताला सहा आहे. आणि काय सांगली याची किंमत?
बासष्ट हजार.
बासष्ट हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त होईल ना?
हा.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न साठ एकोणसाठ शहाण्णव.
हा. हटा हटा गावचे आहेत ना?
हटा हटा.
हट्याचे आहेत मित्रांनो, शेतकरी आहेत. कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर तुम्ही यांचा नंबर दिलेला आहे. किती म्हणली किंमत?
बासष्ट.
बा बासष्ट हजार किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त होईल. नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता.
मित्रांनो जोड पाहू शकता, लाल खंदारामध्ये आहे ना? लाल खंदारामध्ये गोरे आहेत मित्रांनो, पाहू शकता. क्वालिटी घ्या, समोर घ्या. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. तर काय सांगली हो किंमत याची?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार किंमत सांगायची आहे मित्रांनो. बाजारामध्ये किंमत सांगायची असते, तुमच्या मनावर असते मागायची. तर दाताला कसं आहे ते?
दोन दात अवदात.
दोन दातामध्ये कोणता आहे? आणि पलीकडे अलीकडे अवदाता अवदातामध्ये आणि दोन दातामध्ये आहे. तर सांगायची किंमत किती म्हणली?
ऐंशी हजार रुपये.
सांगायची ऐंशी हजार आहे, कमी जास्त होईल. कोण्या गावचा जोड आहे?
वरतळ्याचे.
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी बारा सदतीस.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे, कलरला पिवळा कलरमध्ये आहे, प्युअर गावरामध्ये आहे. तर कोण्या गावचा हो?
महागाव, भेंडेगाव महागाव.
भेंडेगाव महागावचे आहेत मित्रांनो. तर काय सांगली हो किंमत आहे जोडीची?
एक लाख वीस हजार म्हणायला द्यायला.
एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो, कमी जास्त व्यवहारामध्ये होईल. कामाची गॅरंटी पक्की, मारण्याची धुण्याची गॅरंटी पक्की राहील.
हो पक्की. हो हो सर.
तर नाव नाव काय तुमचं काका?
कैलास शंकरराव जोगदंड, महागाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
गाव माग तुमचा एकदा पुन्हा नंबर सांगा.
मोबाईल नंबर सत्तर सत्तावन्न पंच्याऐंशी सत्तावीस सत्तावन्न.
हा, किती म्हणली किंमत?
एक लाख वीस हजार म्हणा.
एक लाख वीस हजार रुपये सांगायचे मित्रांनो. मारण्याची धुण्याची गॅरंटी पक्की राहील. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो एकटा आहे, पाहू शकता. दाताला कसं आहे भाई?
चार दात.
दाताला चार आहे आणि कामाची गॅरंटी पक्की, मारण्याची धुण्याची गॅरंटी पक्की. कोण्या गावचा आहे?
वाखारी.
हा, तुझा फोन नंबर सांग.
नव्याण्णव सत्तर पंधरा पन्नास झिरो तीन.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो गोऱ्याची क्वालिटी पाहू शकता. शेतकरी आहेत ना? शेतकऱ्याची मित्रांनो जोड आहे, पाहू शकता. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. कोण्या गावचा आहे हो? पिंपरी महिपालचा आहे. दाताला कशात आहे? दाताला चार चार आहेत. काय म्हणली होईची किंमत? एक लाख सांगायची मित्रांनो, कमी जास्त होईल. बाजारामध्ये किंमत सांगायची असते. आणि कामाची गॅरंटी पक्की, गाडी वखराला पक्का धरलेला आहे, मारण्याची धुण्याची गॅरंटी पक्की राहील.
पक्की. हो, सगळी सगळी गॅरंटी.
तर तुमचं नाव सांगा एकदा,
कृष्णा जोगदंड, सत्याहत्तर शहात्तर चौऱ्याण्णव पस्तीस पंचवीस.
तुमचा फोन नंबर सांगा. शेतकरी आहे ना? शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. दाताला किती म्हणले? दाताला चार चार आहेत. कामाची गॅरंटी पक्की आहे, मारणे धुण्याची बसण्याची गॅरंटी धुण्याची गॅरंटी पक्की राहील. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता शेतकऱ्याच्या आता मित्रांनो बाजारामध्ये बैल यायला सुरू झालेली आहे मित्रांनो. मोठ्या मापात जोड आहे, हाईटला पण अंगात पण पाहू शकता, खाली शिंगाला पण एकसारखा आहे. कोण्या गावचा हो?
धामणगाव.
धामणगावचा आहे. दाताला कसं आहे दादा?
दाताला
जुट दाताला सहा सहा आहेत.
सहा दात.
किती म्हणली किंमत?
एक लाख पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगायची मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कामाची गॅरंटी पक्की, मारण्याची धुण्याची झुलण्याची गॅरंटी पक्की राहील.
फुल कामात.
कोणतं गाव म्हणले?
धामणगाव.
धामणगावचे मित्रांनो. आपल्या वसमत तालुक्यामध्ये ते गाव येते धामणगाव. शेतकरी आहेत, तुम्हाला तर माहिती आहे संपूर्ण शेतकऱ्याच्या बैलाची गॅरंटी पक्की असते. कोणाला पाहिजे असेल तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस वीस तेवीस पंच्याहत्तर.
हा, जोड पाहू शकता, शांत आहे ना एकदम.
हो.
हा, कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. मोठ्या मापाचा जोड आहे, शेतकऱ्याचा आहे.
तर मित्रांनो पाहू शकता गोरी अं, शेतकऱ्याचे आहेत मित्रांनो, वसमत बाजारमध्ये आलेले आहेत. दाताला कसे आहेत? दाताला अवधा आहेत. कामा कामाला पेटीला का? गाडी वखरा पक्का धरलंय. तर काय म्हणलं किंमत याची दादा? सत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो. दाताला अवधात आहेत, का गाडी वखराला पक्के धरलेले आहेत. मारण्याची, डुण्याची, जुन्याची गॅरंटी पक्की राहील. कोणता गाव म्हणले? हयातनगरचे आहेत. आपल्याला तर माहिती आहे तुम्हाला, हयातनगरचे खूप व्हिडिओ टाकलेले आहेत. बैलपोळ्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, कोणी पाहिला असेल तुम्ही जाऊन पाहू शकता. तीन लाख लोकांच्या जवळपास व्हिडिओ पोहोचलेला आहे. तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट छत्तीस चौतीस बासष्ट.
हां, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. मित्रांनो जोड पाहू शकता, आता बाजारामध्ये आलेला, हाईटला पण अंगात पण खांदे शिंगाला पण एकसारखा आहे. काय म्हणलं किंमत आहे याची?
हा, याची एक लाख.
एक लाख किंमत आहे. दाताला कसे आहेत आता हे?
हे सहा सहा.
दाताला सहा सहा आहेत. कोणाला पाहिजे असेल तर तुझा फोन नंबर सांग.
ब्याऐंशी त्रेसष्ट ब्याऐंशी नव्वद पंधरा.
कामाची मारण्याची गॅरंटी पक्की राहील.
फुल.
मित्रांनो नंबर दिलाय त्यांचा, कॉल करू शकता. यावर किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो हे पण जोड राहिला होता. गोरे पाहू शकता, क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. हाईटला पण अंगात मध्ये एकसारखा जोड आहे मित्रांनो. कोणाला गोरे पाहिजे असेल तर तुम्ही यांना फक्त भेट अं, भे- भेट द्या. काय म्हणले किंमत याची?
यायची नव्वद हजार.
नव्वद हजार किंमत आहे. दाताला कसं आहे?
हा, हे दोन दोन.
दाताला दोन दोन आहेत. कामाची गॅरंटी पक्की?
हो.
कामाची गॅरंटी पक्की आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी त्रेसष्ट ब्याऐंशी नव्वद पंधरा.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. काय सांगली याची किंमत? किंमत काय सांगली?
यायची एक पाच.
हा, एक लाख पाच हजार किंमत सांगायला. दाताला कसं आहे?
हे दोन दोन.
दाताला दोन दोन आहेत. कामाची गॅरंटी पक्की?
हो.
मारण्याची, लिवण्याची, बसण्याची गॅरंटी पक्की राहील.
हो.
तर अं, किती म्हणला किंमत?
याची एक पाच.
तुझा फोन नंबर सांग.
ब्याऐंशी त्रेसष्ट ब्याऐंशी नव्वद पंधरा.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.